धनाजी वाकडे.
काय
बंगला एकदम <laughs> दिसतोय तुमचा साधा.
सामान्य सामान्य म्हणजे आपल्यासारख्याच्या मानानं झोपडीच म्हणायची.
<laughs> ते बरोबर आहे म्हणा.
पण जवळकर साहेब, आपण रागावणार नसाल तर एक गोष्ट विचारू का? नाही म्हणजे महेश आमच्याकडे कामाला लागला तेव्हा मला म्हणाला माझे वडील मास्तर आहेत म्हणून, आणि आपण तर मास्तर दिसत नाही.
मला मास्तर म्हणता?
मी मी नाही, तो तो म्हणाला.
येऊ दे त्याला, अगदी करून टाकतो.
हो हो, बसा बसा बसा, शांत व्हा, शांत व्हा. खोकला झालाय ना आपल्याला, जाणलास? थांब या.
आपण चहाने सुरुवात करूया.
हो, मग तर हे संध्याकाळी पाणी पाणी खोकला झालाय ना आपल्याला. जवळकर साहेब, एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, म्हणजे आपल्यासारख्या कोट्याधीश.